नमस्कार शेतकरी बांधवांना, आज आकाश मोटर्समधून 18 HP 3 cylinder VST इंजनचं ट्रॅक्टर 2.5 फुटी, म्हणजे तो 27 HP 30 HPचं काम करणारा ट्रॅक्टर आणि 24 HPचा गेअरबॉक्स, म्हणजे शेतकरी राजाला मोठ्या ट्रॅक्टरची, पॉवर टिलरची किंवा 15 HP 16 HP tractor जे आहे ह्याची घ्यायची गरज पडणार नाही. तरी आमच्याकडं आज जालना जिल्ह्यातील शेतकरी आलेले आहेत. त्यांनी आपल्याकडं 8 दिवसापूर्वी बुकिंग केली होती. बुकिंग केल्यानंतर ते आज घ्यायला आलेले आहेत. त्यांनी याच्या अगोदर कुठं कुठं ट्रॅक्टर पाहून आले, बघून आले, कुठलं वापरलं असेल, पण त्यांना सनराइज GD हा ट्रॅक्टर 18 HPचा कसा वाटला आणि का खरेदी केला, तर त्यांचा थोडंसं आपण नाव आणि परिचय घेऊया. नमस्कार नमस्कार सर.
नमस्कार. मी जालना, जालना म्हणजे प्रॉपर जालनाहून 5 किलोमीटर माझी शेती आहे. मला माझी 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 शेती फुल शेती आहे. म्हणजे मी बरेच ट्रॅक्टर बघितले. वाळू पंढरपूरला गेलतो बघायला, पुन्हा पंढरपूरला बी जाऊन आलो, सोलापूरला बी जाऊन आलो. तिथं 16 HPच्या वर ट्रॅक्टर नव्हते. मग तुमचं फेसबुकवर बघितलं, तुमचं फेसबुकवर चालू करून बघितलं तर तुमचं हे सनराइज ट्रॅक्टर मला खूप चांगलं वाटलं तुमचं हे बघून. आणि हे 18 HPचं आणि 3 सिलेंडरचं आहे म्हणून मला आवडलं हे. आणि माझ्या फुलशेतीमध्ये मी हे चालवण्यासाठी मी घेऊन जातो आहे.
सर, आपण शेतीमध्ये कुठकुठले पीक घेतात?
माझी शेतीमध्ये फुलशेती बी आहे आणि तूर बी आहे आणि कपाशी बी आहे. त्याच्यामध्ये पाळीसाठी आणि रोटावेटरसाठी मी घेऊन
आपण आकाश मोटर्सला किती दिवसापूर्वी बुकिंग केली याच्यामध्ये?
मी आकाशला याच्यापूर्वी मी 5 ते 6 दिवसापूर्वी बुकिंग केलेले आहे आणि आता मी डिलिव्हरी
घेत आहे. बरं, तुम्हाला आज आकाश मोटर्सची सेवा आणि तुम्ही बुकिंग केल्यानंतर तुम्ही आल्यानंतर तुम्हाला समाधानकारक वाटलं का? तुम्हाला डिलिव्हरी लगेच भेटते का? हे आपल्या शेतकरी बांधवांना तुमच्या ह्याच्यातून सांगा. आणि तुम्हाला काही शेतकऱ्याचे नंबर घेऊन त्यांच्याही तुम्ही संपर्क साधलेलाच आहे, त्यांचं मनोगत काय आहे आमच्या शेतकरी बांधवांना थोडं सांगा.
तुमच्याकडून नंबर, शेतकऱ्याचा नंबर घेऊन त्यांना फोन बी केला आहे, विचारलं बी की ट्रॅक्टर कसा चालतो कसा नाही म्हणून. मला तुम्ही याच्या पहिले डिलिव्हरी केले त्यांना बी विचारलं मी, तर त्यांनी चांगलं मला प्रोफाईल दिलं याचं, चांगलं चालतो म्हणून व्यवस्थित. आणि आणि
आणि आज आपण पूर्ण समाधानी आहात?
हां सर. आणि तुम्ही मी इथं आल्यावर तुम्ही मला पूर्ण याची माहिती दिली आणि आणि चांगलं याचं एक्सपिरियन्स दिलं आहे, मला सांगितलं आहे आणि सगळं व्यवस्थित सगळं सामान बी दिलेलं आहे.
बरं सर, तुम्ही बऱ्याचशा ठिकाणी डीलरकडं व्हिजिट दिलेली आहे. महाराष्ट्रामध्ये तुम्ही ऑनलाईन मार्केटिंग पाहत असताना बऱ्याचशा डीलरकडे जाऊन आलेले आहे. बरं, त्या डीलरमध्ये आणि आमच्यामध्ये काय फरक वाटला ते शेतकरी बांधवांना?
तुम्ही एकदम चांगलं व्यवस्थित सांगितलं, व्यवस्थित मला सगळं याच्या ट्रॅक्टरबद्दल आणि चांगलं वाटलं मला.
तुम्हाला एक आपल्या परिवारातली सेवा अशी वाटली आहे का?
हो, परिवारातली सेवा एकदम समाधानी आहे.
तुम्ही समाधानी आहे? धन्यवाद. त्यांच्याबरोबरच त्यांचे सहकारी आज ट्रॅक्टर खरेदीसाठी आलेले आहेत, त्यांचाही आपण परिचय घेऊ. ते आज आपल्याकडे नवीन आले. सरांशी तरी एक 15-20 दिवसापूर्वी संपर्क चालू होता, दररोज फोनवर चालू होते 2-3 वेळेस, पण त्यांचा आज परिचय येतोय. त्यांना कसं वाटलं आज त्यांना विचारूया. तुमचं नाव सांगा.
खूप चांगलं वाटलं. लक्ष्मण.
बरं, तुमचं पूर्ण नाव सांगा आपलं शेतकरी बांधव.
लक्ष्मण रुशिंदर कनसे.
बरं, आज तुम्ही सरांसोबत ट्रॅक्टर घ्यायला आले. तुम्हाला ट्रॅक्टर बघून, त्याचं फायरिंग बघून, इंजिनचा आवाज, ऑपरेशन आहे का असं काही जाणवलं का?
नाही नाही सर, खूप चांगलं वाटलं, चांगलं वाटलं.
एकदम चांगलं, एकदम स्मूथ मशीन आहे, पिकअपला आहे.
हो.
तुम्हाला आवरेज विषयी माहिती दिली. आज तुम्ही ट्रॅक्टर घेऊन जात आहे, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद आणि पुढील याला शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आपल्याला महाराष्ट्रामध्ये JD sunrise ट्रॅक्टरबद्दल माहिती हवी असेल तर आपल्या तालुक्यात आम्ही कुठेही ट्रॅक्टर दिलेला असेल तिथला आपल्याला नक्की आमचे संपर्क करा, आम्ही तुम्हाला नंबर देऊ. आणि सनराईजची जास्त वेटिंग असल्यामुळे आपल्याला बुकिंग करून 15 दिवस कमी कमी थांबावं लागेल. आता आपली JD sunrise 18 HP 3 सिलेंडरची प्राईज आहे 3,70,000. त्याच्यामध्ये ट्रॅक्टर, रोटावेटर आणि पाळी देत आहोत. तरी वेटिंग जास्त असल्यामुळे आम्हाला सहकारी शेतकरी बांधवांनी करावे. आपला खालील दिलेला नंबर आमचा नंबर आहे आकाश मोटरचा 9284715151, 9146 446 446. धन्यवाद.